सदाभाऊ खोत यांच्या वक्तव्यावर संताप, हकालपट्टी न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. सदाभाऊ खोत यांची सरकारमधून हकालपट्टी करा, कारवाई न झाल्यास रस्त्यावर उतरू, विश्व हिंदू परिषदेचा इशारा. आज जालन्यात बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत आमदार सदाभाऊ खोत यांची सरकारमधून हकालपट्टी करण्याची ठाम मागणी केली आहे. बजरंग दलानं स्पष्ट इशारा दिलाय की जर कारवाई झाली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करू. गोरक्षक, समस्त हिंदू समाज आणि सेवाभावी संस्थांचा आरोप आहे की आमदार खोत यांनी विधानसभेत केलेलं वक्तव्य हे गोरक्षकांचा अपमान करणारे आहे. खोत यांनी विधानसभेत म्हटलं होतं की गोरक्षक हे गोभक्षक झाले आहेत. आता नांगराचा फाळ घेऊन गोरक्षकांचा बंदोबस्त करावा लागेल. या वक्तव्यामुळे गोरक्षकांच्या भावना दुखावल्या गेल्याचं निवेदनात स्पष्ट करण्यात आलं आहे. बजरंग दलाने मागणी केली आहे की सदाभाऊ खोत यांच्यावर पक्ष शिस्तभंगाची कारवाई व्हावी, आमदारकी रद्द करावी आणि सार्वजनिक माफी मागावी, अन्यथा मोठ्या प्रमाणावर आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी राहुल वर्तले, व्यंकटेश भगत, चेतन वर्मा, उमेश गवारे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
क्या निवेदन दिया आज आपने?
जय श्री राम, जय गौ माता. आज हम उप मुख्यमंत्री अजित पवार और भाजपा आमदार सदा खोत इनके जाहिर निषेध में माननीय जिला अधिकारी साहब इनको निवेदन देने आए हैं. हमें संविधान ने गौरक्षा करने का अधिकार दिया है और गौरक्षक अपनी जान पे खेलकर कसाईयों से गौ माता को बचाते हैं. कई गौरक्षकों पर कई बार हमले हुए, फिर भी हम गौरक्षक गौवंश को बचाते हैं. और लेकिन कुछ दोगले नेता ऐसे हैं जो गौरक्षकों पर कार्रवाई करने के लिए कहते हैं. ऐसे कई नेता आए और कई नेता गए, हमारी गौरक्षा ना कभी रुकी ना कभी रुकने वाली है. संपूर्ण विश्व हिंदू परिषद, बजरंग दल और सभी गौरक्षक भाई इस बात का जाहिर निषेध करते हैं और हम चाहते हैं कि आमदार सदाभाऊ खोत इनको आमदार पद से निलंबित किया जाए. जय श्री राम, जय गौ माता.
क्या नाम?
व्यंकटेश धनुलालजी भगत, जिल्हा गौरक्षा प्रमुख, विश्व हिंदू परिषद, जालना.
अधिक माहितीसाठी Star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.